ते केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून प्रारंभ झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण सध्या सुरू आहे. अभिभाषणाच्या सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात तिप्पट गतीनं काम होत असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. मोठ्या निर्णयांना आणि नीतीला देशात प्रभावीपणे लागू करण्यात येत असल्याचा उल्लेख त्यांनी यावेळी केला. देशातील युवा, महिला, गरीब आणि शेतकरी या सर्व घटकांना उच्च प्राथमिकता देण्यात येत असल्याचं देखील त्या म्हणाल्या. पंतप्रधान आवास योजनेचा विस्तार करण्यात आल्याचं सांगून यामार्फत सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दिशेनं ठोस पावलं उचलली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. तीन कोटी अतिरिक्त कुटुंबांना घर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी पाच लाख छत्तीस हजार कोटी रुपये खर्च येणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. स्वामित्व योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी पंचवीस लाख स्वामित्व कार्ड जारी करण्यात आल्याचा उल्लेख त्यांनी अभिभाषणाच्या माध्यमातून केला. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल संसदेच्या सदनासमोर सादर करण्यात येईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या आभार प्रस्तावावर सोमवारी दोन्ही सभागृहात चर्चा होईल. अधिवेशनाचा पहिला टप्पा तेरा फेब्रुवारीपर्यंत असेल, तर दुसरा टप्पा दहा मार्च ते चार एप्रिलपर्यंत चालणार आहे. नवी दिल्लीमध्ये होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सर्वतोपरी पाठबळ दिलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्ली इथं सांगितलं. दिल्लीत एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणारं साहित्य संमेलन यशस्वी होईल, असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. कोपर्निकस मार्गस्थित महाराष्ट्र सदनातील साहित्य संमेलनासाठीच्या कार्यालयाचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुण्यात आढळून आलेल्या जीबीएस अर्थात गुइलन बॅरस सिंड्रोम हा दुर्मिळ आजार आता अकोल्यातही पोचला आहे. अकोल्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात जीबीएस सिंड्रोमच्या चार रुग्णांवर उपचार होत असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. यातील एक रुग्ण अतिदक्षता विभागात उपचार घेत असून घेणाऱ्या उरलेल्या चारही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.